विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. आपण Ratnakar sir Samarth mentorship pattern कडनं एक बॅच लॉन्च करत आहोत, जी बॅच पूर्णतः जी एस बूस्टर वरती आधारित असेल, जेणेकरून अठ्ठावीस सप्टेंबरला होणारी जी राज्यसेवा पूर्व परीक्षा, एमपीएससी राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, जी यावर्षीपासून डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात होत आहे, या डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात वर्णनात्मक पद्धतीने होणाऱ्या राज्यसेवा परीक्षेसाठी प्रामुख्याने आपण जी एस बूस्टर, जी एस वरती आधारित असलेले जी एस ला फोकस करणारे बॅच आपण लॉन्च करत आहोत. त्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह दोन्ही पद्धतीने आपण याच्यामध्ये परिपूर्ण तयारी करून घेणार आहोत. ही जी जी एस बूस्टर बॅच असणार आहे, G S booster mentorship batch, पूर्व आणि मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून सामान्य अध्ययनाच्या पूर्व तयारीसाठी उपयुक्त असणार आहे. ही बॅच दहा मे ते दहा सप्टेंबर अशी एकूण एकशे वीस दिवसाची ही बॅच असेल आणि पूर्व परीक्षेमध्ये एकशे वीस प्लस स्कोअर कसा आणता येईल याच्यावरती आपण फोकस करणार आहोत. सोबतच या बॅचमध्ये राज्यसेवा प्रिलिम यासाठीच्या दहा जी एसच्या टेस्ट आणि पाच सीसॅट अशा एकूण पंधरा टेस्ट फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे फ्री टेस्ट सिरीज असणार आहे. या बॅचची वैशिष्ट्ये G S study target topic based approach batch असणार आहे. G S study pre plus mains common syllabus जो आहे तो कॉमन सिलेबस या बॅचमध्ये फोकस केला जाणार आहे. डेली टार्गेट स्टडी आणि प्लस त्याच टार्गेट स्टडीवरील पी वाय क्यूचं अनालिसिस डेली घेतलं जाईल आणि त्याच्या थ्रू प्रिलिमच्या दृष्टिकोनातून रिव्हिजन, अनालिसिस थ्रू रिव्हिजन केलं जाईल आणि टॉपिक वाईज मेंटरशिपचे लेक्चर्स सुद्धा या बॅचमध्ये उपलब्ध असतील. One to one answer writing evaluation आणि गायडन्स या बॅचमध्ये उपलब्ध असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची असेल ती हीच batch G S booster mentorship batch पूर्व आणि मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोने ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह दोन्ही पॅटर्नवरती आधारित असलेली ही बॅच तुम्हाला ऑफलाईन, ऑनलाईन या दोन्ही माध्यमामध्ये उपलब्ध असणार आहे. ऑफलाईन स्वरूपातली बॅच जी आहे ती फक्त अकराशे रुपये पर मंथ आणि ऑनलाईन स्वरूपातली बॅच पाचशे नव्याण्णव रुपये पर मंथ असणार आहे. जर तुम्हाला या बॅचमध्ये एनरोल व्हायचं असेल तर हा जो अकॅडमीचा नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता, व्हॉट्सअप करू शकता आणि contact number L G F shop number fifty seven, सांस्कृतिक संकुल, बिलो निलावर सारी, झाशी राणी स्क्वेअर, Nagpur या पत्त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तुर्तास आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.